नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी रताळ्याचं गोड काप करणार आहे. तर त्यासाठी मी रताळं स्वच्छ धुवून घेतलंय. तर ह्याची साल काढून कट करून घेणार आहे आता मी. तर बघा, मी रताळ्याची साल काढून असं कट करून घेतले गोल चिप्स सारखं. तर आता ह्याला मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. त्या तव्यावर थोडंसं तूप टाकणार आहे अगोदर. सगळीकडे तूप पसरवून घेणार आहे आणि त्या तुपावर एक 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 रताळ्याच्या फोडी ठेवून घेणार आहे अशा. तर ही सगळ्याच फोडी मी एकदाच टाकून घेणार आहे. आणि आणखी ह्याच्या साईडनं पण तूप टाकून घेणार आहे. आपल्याला ही तुपावरच शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल टाकू शकता. आता 2 मिनिटासाठी मी असं उलटणार नाही, त्याच साईडनं अगोदर शिजू देणार आहे चांगलं. तर थोडीशी मी विलायची पावडर टाकणार आहे. ते आपल्याला पलटी मारल्यानंतर मधली साईड साईडला घ्यायची, जी साईडला आहे ती आत घ्यायची भाजण्यासाठी. तर एक 5 मिनिटं मी गॅसवर ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही साईडनं छान असं शिजू देणार आहे अगोदर. तर बघा, आता हे दोन्ही साईडनं छान असं मऊसूत शिजलेलं आहे. तर आता शिजल्यानंतर मी ह्यात साखर घालणार आहे, का तर गोडीनं चिकटपणा येते, रताळ शिजलं जात नाही अगोदर साखर घातल्यानंतर. तर मी आता एक चमच्याभर साखर ह्यात टाकून घेणार आहे. अगोदर जर साखर घातली तर चिकटपणा होतोय, त्याच्यामुळे मी अगोदर टाकली नाही. अगोदर रताळ छान असं शिजवून घेतलेलं आहे.
आता ही साखर मिक्स होईपर्यंत मी ह्याला हलवून घेणार आहे. ही गोड असते, त्याच्यामुळे साखर नाही जास्त वापरायची. साखरेच्या ऐवजी तुम्हाला गुळ वापरायचा असला तरी पण वापरू शकता. तर बघा, अशी मी रताळ्यापासून गोड काप बनवले आहेत आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवून घेतले. तर एक 5 मिनिटात तयार झाले आपल्या रताळ्याचं गोड काप. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मी बनवलेला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.